त्या तिला रात्री भेटाय गेलो 8 वाजता आम्ही सगळी. काल शिवराच्या दिवशी जाऊन आली मी तिच्याकडून येताना तशी.
काय आठवी त्या काय?
हा? फोटो काढे त्या म्हाताऱ्या का भेटाय बा, म्हाताऱ्याला कधी कळ ना फोटो दिसतो ना.
बोल ना बाबा सांग, बोल ना.
त्या नवनाथनी पर आखा हार पाट घातला रे लेकाला करून म्हातारा.
असं.
हा ना?
हा, म्हातारा तो हरिपाठ चालू असन नाही बा मामा? मामा.
मामाला ऐकायची.
ऐकायला सुरू बोल ना.
म्हणलं हरिपाठ चालू असन.
हरिपाठ घ्या ना.
हरिपाठ घ्या ना, ऐकू द्या आम्हाला.
हा.
तू आम्हाला ऐकू द्या देवाचं दोन नाम तुमच्या तोंडचं.
ठोबा ठोबा.
हा.
देवाचं भजन करायचं.
हा, करा ना.
आम्हाला ऐकू द्या तुमच्या तोंडचं. पाच म्हाताऱ्या एक म्हातारा राहिले.
हा ना.
मग आणि आहे का काही गाण गुण काही?
नाही ना, एकदम.
काय नाही तर काय म्हाताऱ्यांजवळ उभं नाही राहू जाऊ. काय बरं, मस्त इथं हवा येते, फॅनची काही गरज नाही. काय म्हण, पण म्हातारा माणूस झालं ना, काय खरं नाही हात पाय आपल्याला सुद्धा आता हा, गेलं ते.
गेलं ते वर.
मग काय?
हा ना, लय त्रास, स्वतःला त्रास आणि दुसऱ्याला त्रास मग.
हा? हवा मग जाऊन गा गरम होतो बाय बरं, गार गा अंगात गा होती.
विठोबा विठोबा, देवाच नाव विठ्ठल विठ्ठल म्हणतो ना आपण त्याचं.
जायचं यायला मुंबईला.
बोल.
तर बाराचं म्हणलं आपण त्या मत कालच्या धरून यायचं म्हणलं बाबू मला जायला नाही त्या म्हाताऱ्याकडं जावं नाही, मला उन्हाचं दम लागत
विठोबा विठोबा, ए देवा.
अभंग म्हणा ना म्हणा.
एक अभंग म्हणा बाबा.
म्हणा ना एखादा.
हा.
अभंग म्हणा ना एखादा.
पुढं.
देवाचं काहीतरी म्हणा ना.
अभंग.
नाही, कुणी काय जात दिसतच नाही.
हा, ऐकायचं नाही.
कुणी काय जात नाही.
दिसतच नाही कोणी जात.
काय येत नाही.
अभंग म्हणा म्हणतात, अभंग.
हा.
एक अभंग म्हणा.
कळलं का बाबा?
हा, देवाचा.
सत्यगुरु राया कृपा मज केली, बरी नाही घडली सेवा काही. सापडली वाट जाता गंगे स्नाना, मस्तकी तो जाण ठेवा. भोजन मागती तुंब पाऊस शर पडिला विश्वर स्वप्न. काय काय मग मग तोरा झाली राघव चैतन्य के सांगितलेली खून माळतली. बाबाजी आपुले सांगितलेले नाम मंत्र दिला रामकृष्ण आहे. मागे शुद्धदत्नी पाहून गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे ज्ञानेश्वर
माऊली, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम.
अरे अरे ज्ञानेश्वर माऊली ज्ञान ठोबा ठोबा ठोबा.
मग काय म्हणजे?
गोविंदा, गोविंदा, गोविंदा. विठोबा. विठोबा, विठोबा. विठोबा. विठोबा, विठोबा. विठोबा. जनी दिठी लागो तुझ्या सगुणपणा, जेणे माझ्या मना अनंत जन्माचे विसरलं दुःख पाच योग्याची ध्यानी देताना तुझ नाम म्हणे जीव कन्या लिंब लोण विटा सहित चरण ओवाळे. पाद श्रीमुख सुखावे डोळे.
एवढे डोक्यामध्ये आहे.
गुणा.
ते ना. आणि आपल्या जाता देणार नाही राहत.
विठोबा, विठोबा रखुमाई, विठोबा, विठोबा रखुमाई.
मागचं पुढं, पुढलं
विठोबा.
हा, मागं पण मी देवाचं आपल्याला काहीच नाही ना.
विठोबा. हे गोविंदा. विठोबा.
देवाचं त्या म्हाताऱ्याच्या तोंडात आहे ते देवाचं.
विठोबा, विठोबा.
मी बाई ते सुचलं.
हे बाबू.
झाले का बाबा?
110 म्हणताय भाऊ, 110.
बाबू.
हे पांडुरंग.
आपल्या पिसवाडीच्या म्हाताऱ्याचं ते काय नाही एवढं वय वय.
विठोबा, विठोबा.
90, 95 पुढं असणार.
90 म्हणजे अजून म्हातारीचं.
2 वर्ष तर नक्कीच आहे ना अजून.
आणि मग?
फायनल.
विठोबा, विठोबा.
दिवसभर असंच बोलत राहतं का देवाचं?
झोपून राहतं, मग उठलं का झोप झाली का मग मध्ये चहा आणणार.
झोपते काय वाजत राहतं.
ये ग, ये ग विठाबाई, माझ्या पंढरीची आई.
चालत काही नाही आपली बरोबर.
भीमा आणि चंद्रभागा, तुझ्या चरणाची गंगा. इतक्या सहित तो माझा माझा रंग तुझ्या गुणी म्हणे नाम याची जनी. विठोबा रखुमाई, विठोबा. विठोबा.
दे ना तांदूळ.
विठोबा. विठोबा, विठोबा. विठोबा.